जय गुरुदेवजी. आपण आलेलो आहोत श्री संत सद्गुरू jagdishmuni Baag Aashram Wasumbe, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. या ठिकाणी आहेत आचार्य डॉक्टर गणेश मुनीजी.
जय गुरुदेवजी.
आचार्यजी, मला नेहमीच एक प्रश्न पडतो की अनेक कार्यामध्ये, धार्मिक कार्यामध्ये आपण गायीची पूजा करतो, तर या देशी गाईचं महत्त्व काय?
अरे वा, छान प्रश्न विचारलास. आणि स्त्रियांना तर हा खरा प्रश्न पडलाच पाहिजे, कारण पूर्वी स्त्रीचं सुरुवात कशी व्हायची माहिती आहे का? लवकर उठणे, सगळं आवरण्याच्या आधी झाडून काढणे आणि गोमूत्र आणि शेणाचा सडा मारणे, याच्यापासून स्त्रीची सुरुवात व्हायची. स्त्रीचं आरोग्य असेल किंवा धार्मिक कार्याची सुरुवात असेल, ही गायीशिवाय होऊ शकत नाही असं धर्मामध्ये आपण सांगतायत किंवा ऐकलेलं असतं, वाचलेलं असतं. याचं वैज्ञानिक स्वरूप काय माहिती आहे का? तर देशी गायींच्या गोमूत्रामध्ये आणि शेणांमध्ये असे काही कॉम्पोनंट्स आहेत की जे अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि वातावरण शुद्ध करणारे ते घटक आहेत. ते ज्या वेळेला अंगणात पडतात त्यावेळेला तुमच्या अंगणातलं दूषित वातावरण असेल किंवा त्या ठिकाणची काही दूषित काही निगेटिव्हिटीज असतील तर त्या निगेटिव्हिटीज घालवण्यासाठी गोमूत्र आणि शेण हे प्रचंड काम काम करतं. आपल्या शास्त्रामध्ये असंही वर्णित आहे, आयुर्वेदामध्ये सुद्धा आहे की गायींना कामधेनू म्हणतात. कामधेनू का म्हणतात? तर तिचं प्रत्येक पार्ट जो बाहेर पडला जातो तो मानवाला अतिउच्च कोटी उपयोगाचा आहे. उदाहरणार्थ काय, मग शेण असेल, गोमूत्र असेल, ताक असेल, दूध असेल, दही असेल, लोणी असेल आणि सगळ्यात सात्विक पार्ट तो म्हणजे तूप असेल. या सर्व पार्टचा उत्तरोत्तर पद्धतीनं त्याचा उपयोग वाढत जातो, त्यातले जे काही पोषक मूल्य आहेत हे वाढत जातात. म्हणून ही कामधेनू तर आहेच आहे, परंतु या जमिनीसाठी, आपल्या भारतीयातल्या सर्व स्तरातील लोकांच्या आरोग्यासाठी हे गाय आपल्याला फार महत्वाचे आहेत. देशी गायींमध्ये अनेक प्रकार आहेत, तर त्या विविध प्रकार विविध प्रांतामध्ये आढळतात. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये खिल्लार आहे, देवणी आहे, लाल कंधार आहे. तर अशा काही जाती आहेत, जसं आपण कोकणाकडे गेलो तर कोकण गिड्ड आहे. तर अशा पद्धतीच्या जाती ज्या प्रांतामध्ये आहेत त्या त्या प्रांतातल्या लोकांनी सांभाळाव्या, हे खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. कारण आज रसायनांचा इतका वापर वाढत चाललेला आहे, तर हा रसायनांचा वापर या जमिनीसाठी, या वातावरणासाठी, आर आपल्या आरोग्यासाठी, आपल्या लहान मुलांच्या आरोग्यासाठी, इवन नवीन पिढी जी तयार व्हायला लागली आहे त्या सर्व लोकांसाठी घातक होत चाललेले आहेत. तर या रसायनांचं वॉशआउट करण्यासाठी मग बाह्य म्हणजे काय, या वातावरणात असणारे अंतर, अंतर म्हणजे काय, आपल्या शरीरात असणारे या दोन्ही घातक केमिकलला वॉशआउट करायचं असेल तर आपल्याला गाय सोडला तर कोणताही जवळचा पर्याय नाही.
जर आपण साधं शेणकूट म्हणतो आपण, की जे गाईच्या शेणापासून बनवतो, त्याच्यावरती एक वडी कापूर आणि एक चमचा देशी गाईचंच तूप टाकलं आणि ते जाळलं तर त्याच्यासारखा वातावरणाची शुद्धी कुणीही करू शकत नाही. आजही शास्त्रज्ञ हे मान्य करायला लागले. पूर्वीच्या काळी वैदिक स्वरूपाचं भिंती बनवल्या जायच्या किंवा घर बनवलं जायचं. म्हणजे काय की माती, चुना, गूळ, शेण, गोमूत्र असं एकत्र केलं जायचं आणि त्यानं भिंती लिपायचे किंवा आपण आज आजकालचा म्हणतो गिलावा केला जातो. जसं पूर्वीच्या मातीच्या विटा असायच्या, त्या मातीच्या विटांवरती हे सर्व मटेरियल लिप्त केलं जायचं, आलेपन केलं जायचं. त्याच्यामुळं त्या वातावरणात म्हणजे हिवाळ्यामध्ये ते उष्ण ठेवायचं आणि उन्हाळ्यामध्ये ते थंड ठेवायचं. अशी जी प्रॉपर्टी असणारे जे घटक आहेत हे गाईशिवाय कोणच देऊ शकत नाही. त्याच्यामुळे देशी गाईचं महत्त्व धर्माबरोबर, धार्मिक कार्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आरोग्याशी रिलेटेड खूप आहे. म्हणून देशी गाईचं अनन्यसाधारण महत्त्व हे सगळ्यांनीच जाणून घेतलं पाहिजे.
आचार्यजी, या सर्व गायी अशा खराब का दिसतात? या आजारी आहेत का?
छान प्रश्न विचारलास. ज्या वेळेला एखादा आश्रम असतो तर तिथे मॅक्झिमम गायी ह्या देणगी दिल्या जातात आणि देणगी स्वरूपाच्या गायी ह्या कुणी दुभत्या गायी किंवा खूप चांगल्या आहेत, चांगल्या वंशावळीतल्या आहेत, अशा गायी कुणी देत नाही. यांचं एक मला फार सुंदर एक बॅकग्राऊंड आहे, हिस्ट्री आहे आणि ती सांगावीशी वाटते. एक आमच्या इथूनच जवळ एक आठ दहा किलोमीटर अंतरावरती कुमठे नावाचं एक गाव आहे. तर त्या गावामध्ये एक पन्नास पंचावन्न वर्षाचा बंडोपंत पाटील म्हणून हा नावाचा जो व्यक्ती आहे, तर हा भाकड गाई सांभाळत होता. तर ते रस्त्यापासून अगदी अर्धा किलोमीटर आतमध्ये त्याचा तो गोठा, वरती कोणतंही छत नाही, निवारा नाही, अशा ठिकाणी फक्त वाहून देऊन देशी गायींचा सांभाळ करायचा, म्हणजे ह्या खिल्लार गायींचा सांभाळ करायचा, असं त्यानं दहा ते पंधरा वर्षापूर्वी ठरवलं होतं आणि त्या पद्धतीने तो सांभाळत होता. एक गाई, दोन गाई, तीन गाई. आणि एखादा सांभाळायला लागला म्हणलं की आपल्याकडं कळस तर दम आहे की लगेचच लोक काय करतात, जी आपल्याला अनुपयोगी आहे, जी आपल्याला काहीही त्याचा मोबदला देत नाही, अशा गायी काय करतात, सांभाळायचं अवघड पडतात. मग हे कटिंगला द्या, कुठं द्या, तर ते नको म्हणून निदान काय करतात, मग हे सांभाळणाऱ्या लोकांना देतात. तर झालं काय की त्या दहा पंधरा वर्षामध्ये त्याच्याकडं आजारी गाई किंवा अगदीच शेवटच्या स्टेपला येणाऱ्या गाई, ज्यांचं भांडं बाहेर पडतो म्हणजे युटेरस प्रोलॅप्स म्हणतो जो आपण, त्या गायी ज्या भाकड झालेल्या आहेत, ज्या दूध देऊ शकत नाहीत, कॅन्सर झालेल्या गायी किंवा अपंग गायी, अशा गायींचाच भरणा त्या व्यक्तीकडे वाला. तो करणारा एक आणि त्याच्याकडे गायी झाल्या चाळीस. दुर्दैव बघ असं की पंधरा वर्ष तो व्यक्ती त्या गायींसाठी वाहून दिलेला आहे आणि तो गायींसाठी सर्वस्वी करत आहे. सकाळी उठल्याला चार वाजल्यापासून रात्री झोपेपर्यंत तो व्यक्ती फक्त गायींच्या चारा पाण्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी प्रचंड धडपडत होता. ज्या वेळेला एक पाच वर्षापूर्वी आमची आणि त्यांची गाठभेट झाली त्यावेळेला मात्र आम्हाला प्रचंड आपुलकी वाटली आणि त्या व्यक्तीचं हे जे कर्म आहे हे प्रचंड उल्लेखनीय आणि अतिशय सुंदर असं हे धाडसाचं कर्म म्हणायला लागेल. खऱ्या अर्थानं धर्माचं कर्म आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जो सेवाभाव आहे त्या व्यक्तीचा तो उल्लेखनीय आहे. मग त्या व्यक्तीला जिथं जिथं कमी पडतंय तिथं तिथं आम्ही त्याला जे काय आमच्याच्यानं व्हायचं ते आम्ही करायचो. विशेष करून आमच्या जयश्री मा त्या जर महिन्याला किराणा भरून देणं असेल, त्या व्यक्तीची विचारपूस करणे असेल, आम्हाला ज्या ज्या वेळेला शक्य होईल त्या त्या वेळेला चारा देणं असेल, जे कोणी आजारी एखादी गाय असेल तर त्याला औषध उपचार करणं असेल, हे आम्ही करायचो. दोन ते तीन महिन्यापूर्वी झालं काय की अचानक त्या व्यक्तीला रात्री नऊ वाजता पॅरालिसिसचा अटॅक आला. त्याचं दुर्दैव बघ कसं की संध्याकाळी आठ नऊ वाजता तो आला. एक तर तो आडरानात राहतो, इतक्या गायी सांभाळतो, त्या गायींच्या बरोबर त्याच्याकडे सात आठ कुत्री, दोन चार मांजरं, जी जी कोणाला सांभाळणं होत नाही, जादा झाले ते सगळं त्याच्या गोठ्यावर नेऊन सोडलेलं लोकांनी. तर त्या सगळ्या बरोबर तो प्रेमभावाने, आनंदाने आणि सुखाने राहणारा व्यक्ती आणि त्याच्या नशिबाला हे रात्री आलं. विशेष काय झालं की पॅरालिसिस मध्ये दोन प्रकार असतात. एक ब्रेन डॅमेज होणारा असतो आणि एक असतो गुठळी होऊन थोडीशी ऑक्सिजन किंवा रक्तपुरवठा कमी पडल्यामुळे होणार आहे. एक प्रकारचा पॅरालिसिस हा थोड्याशा ट्रीटमेंटने, अल्पशा उपचाराने बरा होतो, पण जो ब्रेन डॅमेजचा पॅरालिसिस असतो, जर त्याला तीन तासाच्या आत जर उपचार नाही मिळाला तर मात्र त्यातनं तो व्यक्ती बाहेर पडू शकत नाही, लवकर येत नाही. आणि त्याचं दुर्दैव हेच घडलं की ब्रेन डॅमेज झालं, ब्रेन स्ट्रोक आला आणि तो रात्री नऊला आला, सकाळी अकरा वाजेपर्यंत कुणालाही ते समजलं नाही. कारण का, त्या व्यक्तीकडे येणारे जाणाऱ्यांची संख्या प्रचंड कमी आणि हा आपल्या गोसेवेच्या नादामध्ये असणारा व्यक्ती, फोन उचलता येईना, करता येईना. आणि अशा अवस्थेमध्ये एक कोणतरी वाटसरू जाणारा, त्यांना हाक मारली का बाहेर येत नाही म्हणून बघायला गेला तर तो व्यक्ती कॉटच्या बाजूला खाली पडलेला अवस्थेत दिसला. मग त्यानं काय केलं की या आमच्याच एक साधकाने अं, नंदकिशोर, तर त्याला फोन केला. कसा केला तर त्याच्या इथं नुकतंच एक चार ते पाच दिवस झाले एक मोठं शेड मारलेलं की या चाळीस गाई तिथं राहू शकतील. तर त्या व्यक्तीचा नंबर त्या व्यक्तीकडे कसा आला तर तिथं येणं जाणं झालतं आणि तो व्यक्ती तिथं सात ते आठ दिवस पंधरा दिवस ते शेडचं काम चालू होतं. तर त्या शेडच्या कामामुळे एकमेकाची ओळख झाल्यामुळे त्याला फोन आला. त्याच दिवशी नेमका आश्रममध्ये काम चालू होता आणि त्याचा फोन आला मला की असं असं ह्या गोसेवकात झालं. मी म्हणलं एकही सेकंदाचा विलंब लावू नको, गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये जाऊ नको, ऑलरेडी लेट झालाय, तो कसल्या प्रकारचा पॅरालिसिस आहे आपल्याला माहीत नाही, तू काय कर आपल्या इथल्या नामांकित जे एम डी मेडिसिन डॉक्टर आहेत त्यांच्याकडे तू जा. तिथे गेला, एम आर आय केला, त्यात ब्रेन डॅमेज झालं. त्यांनी सांगितलं की या व्यक्तीला I C यूमध्ये ठेवल्याशिवाय पर्याय नाही. सात आठ दिवस I C यूमध्ये ठेवण्यात आलं. तिथं कोणीही सहीचा सुद्धा व्यक्ती आला नाही समोर की बाबा सही करावी आणि ह्याची जबाबदारी घ्यावी. आश्रमनीच ती जबाबदारी घेतली आणि त्याच्यानंतर त्याचे जवळपास पंधरा दिवस तिथल्या हॉस्पिटलची सगळी शुश्रूषा केली. तिथे त्याच्याजवळ थांबायला सुद्धा व्यक्ती नव्हता. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये या गायींची इतकी अवहेलना झाली. मुळातच त्या आजारी असताना, अगदी वाईट अवस्थेत असताना त्याच्या इथं सोडलेल्या, त्या आधीच खराब होत्या आणि त्याच्यामध्ये ह्या पंधरा दिवसामध्ये इथून आम्ही स्टाफ देणं, तिथं स्टाफ सुद्धा लवकर मिळेना झाला, तर तो स्टाफ देऊन तिथं त्यांचं संगोपन चोवीस तासात एकदा, तीही अर्धी पाटी चारा, अर्धी बादली पाणी, कसं बसं. त्या पाण्याचे पण असं झालं की त्यांचं बोर बंद पडलेलं, लाईट नव्हती, ती बोरची मोटर दुरुस्त टाकलेली. तो व्यक्ती न सांगितलं की जोपर्यंत याचे अमुक अमुक एवढे पैसे देत नाही तोपर्यंत मी कसं तुला बनवू, खराब झालेलं ते दुरुस्त करून देणार, त्यासाठी ती अडलेली. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये या गायींचा आणि त्या व्यक्तीची अवहेलना प्रचंड झाली आणि त्याच्यामध्ये मग ह्या खराब झाल्या. मग त्या तीन महिने त्या ठिकाणी गेल्यानंतर तो व्यक्ती ज्या वेळेला परत त्या त्याच्या स्थानामध्ये नेला तर त्यावेळेला विचारलं की या गायींचं काय करायचं, कोणाला सांभाळायला देऊयात का काय करूयात? तो नाही म्हणला, मी एक ना एक दिवस बरा होईल आणि यांचं संगोपन करेल. तर त्याच्या या प्रेरणेसाठी तो व्यक्ती आणि या सर्व गायी या आश्रममध्ये आणल्या गेल्या आणि तिथून पुढे यांची खरी शुश्रूषा चालू झाली. प्रत्येक गायींवरती तीन चार हजार खर्च करून डॉक्टर व्यवस्थित दाखवून ह्यांची ट्रीटमेंट चालू झाली. तरी सुद्धा ह्या गायी आता कुठे बऱ्या दिसायला लागल्यात, नाहीतर यांचं कातड आणि हाडं अक्षरशः एक झाली होती. या अवस्थेमध्ये हे सगळं होतं. त्यामुळे मला असं सांगावंसं वाटतं लोकांना की खरंच दान देताना सुद्धा आहे ना की फार विचारपूर्वक द्यावं. हे धार्मिक आपण म्हणतो ह्या सगळ्या गोष्टीला, परंतु हे जर आपल्याला काहीच उपयोग नाही अशा अवस्थेत आणि आपल्याला त्याची पीडा नको म्हणून कुणाच्या तरी ठिकाणी ते जे काही ताण आहे, त्रास आहे ते देण्यात काय मतलब नाही. तरी काय हरकत नाही. आमच्यासारखे आश्रम उघडे आहेत, उभारले आहेत आणि या देशी गायींचं संगोपन करत आहेत, हेच एक कौतुकाची बाब आहे म्हणायला काय हरकत नाही. आणि याही पेक्षा त्या माणसाचं ज्यानं वाहिलं पूर्ण पंधरा वीस वर्षांनी, तो म्हणतोय अजून सुद्धा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी ह्या गायींचं संगोपन करीन आणि अशा गायींना मी वाचवण्याचा माझ्याच्यानं जेवढा प्रयत्न होईल तेवढा मी करीन. त्याचं उल्लेखनीयच काम आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
आचार्यजी, आपण इतक्या गायींना नवजीवन देता, त्याच्या देखभालीसाठी लागणारा खर्च किती असतो आणि तो खर्च कुठून आणि कसा पूर्ण केला जातो?
छान आहे प्रश्न. याच्यामध्ये मी करतो हा जर भाव आला तर हे होत नाही. सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. मी देणगी मागून करतो हाही भाव ठेवून जर मी करायला लागलो तरी हे होत नाही. हे प्रारब्धात किंवा आपल्या नशिबातच असावं लागतो की देशी गायींची सेवा करणं. अनेक ठिकाणी देशी गायी आहेत ना. आपल्या आश्रममध्ये आता जवळपास साठ ते पासष्ट देशी गाई झाल्या, तेही अचानक. पूर्वीचा जो खर्च होता तो सत्तर ऐंशी हजाराच्या घरात होता महिन्याला, पण ज्या वेळेला ह्या गायी आल्या अचानक त्यावेळेला मात्र स्टाफ वाढला, चारा वाढला आणि या सगळ्यांचा खर्च पाहिला तर एक लाख ऐंशी हजाराच्या दरम्यान पर मंथ हा एवढा बोजा आश्रममध्ये पडत गेला. आश्रमला काही मोठी देणगी नाही किंवा आश्रम फार मोठ्या ह्याच्यामध्ये नाही की आम्ही शरीर धर्मानं डॉक्टर असल्यामुळे, आमची प्रॅक्टिस चांगली असल्यामुळे सगळ्या गोष्टी जरा ओढून ताणून का होईना आम्ही नेतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, गो प्रेमी असल्यामुळे आम्हाला गोमातेची सेवा करण्यात प्रचंड आनंद आहे. मग भले त्याच्यातला चार पाच तास आम्ही त्यांची स्वतःहून सेवा करणं असेल, चारा पाण्यासाठी फिरणं असेल, त्यासाठी काही काय जे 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 शक्य आहे ते करणं असेल, तर अशा स्वरूपानं आता हा सगळा उपद्व्याप आणि आटापिटा चालू आहे हा देशी गायींच्यासाठी.
आचार्यजी, हे सर्व तुमचं ऐकून मी खऱ्या अर्थाने भारावून गेले. आम्ही चारच लोक घरी असलो तरी सुद्धा खर्च भागवणे किती कठीण आहे हे स्त्री म्हणून माझे मलाच माहीत आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लोकांना आव्हान करू इच्छिते की आश्रममध्ये या आणि या देशी गायींसाठी काही तुम्हाला मदत करता येत असेल तर निश्चित करा. शेवटचा एकच प्रश्न, लोकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
तुझ्या चांगल्या भावना आहेत, ऐकता ऐकता तुझ्यामध्ये ती प्रेम भावना, करुणा भावना जागृत झाली. आनंदाची गोष्ट आहे. असं प्रत्येकामध्येच आमच्याविषयीपेक्षा ना खऱ्या अर्थानं या गायींविषयी जर करुणा भाव जर तयार झाला ना तर ह्या गायी कुठेही उपाशी राहणार नाहीत. आणि ह्या ज्या दिसतेत ना या अवस्था, ही कधीही कुठल्याही गायीची येणार नाही. अजूनही तो भाव फक्त धार्मिकता म्हणून आपल्यामध्ये जिवंत आहे आणि त्यामुळं फक्त देशी गाई देशी गाई आपण म्हणतो, परंतु त्याविषयीचा जो सेवाभाव पाहिजे तो मात्र अजूनही तसा खूप कमी पडतो आपण. तर मला असं वाटत नाही की कुणीही येऊन इथं पैसे द्यावेत आणि त्यांच्या ह्याच्यावर हे व्हावं. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही पैसे देण्यापेक्षा, यांना चारा देण्यापेक्षा सुद्धा यांचं जर गोमूत्र वापरायला सुरुवात केली, ताक वापरायला सुरुवात केली, यांच्यापासून बनणारं जर तूप वापरायला सुरुवात केली, अन्यथा यांचे जेवढे काय बाय प्रॉडक्ट्स असतील, मग भले शेणकूट असतील, शेण्या असतील, इव्हन त्याच्यापासून बनवले काही वस्तू असतील, तर ते जर वापरायला चालूवात केली तर या गायींना आम्ही सांभाळतो म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काय ठरेल माहितीये का, की गायीच ह्या आपल्याला सांभाळतात हे सिद्ध होईल. हे जे शास्त्रामध्ये सांगितलंय कामधेनू, याचा अर्थच असा आहे की काम आणि धेनू हे जे दोन्ही एकत्र जे शब्द आहेत की ही आपल्याला आपले कर्म शुद्धही करते आणि सर्व संपन्न, आरोग्य संपन्न, धन संपन्न अशा पद्धतीचं बनवते. या वाक्याला दुजोरा मिळायला काय हरकत नाही. जय गुरुदेवजी.